Anvi, अगं बाहेर लय कडक ऊन पडलंय ग. जाते, कपडे सुकले असतील घेऊन ये जा मध्ये. नाही बाय सासू माम, एवढ्या उन्हाचं काय मी बाहेर जाणार नाही ते कपडे आणायला. अगं एवढ्या उन्हामध्ये जर दिवसभर कपडे ठेवले तर सगळं कपड्याचा रंग उडून जाईल. काय माहितीये का, ते एवढ्या उन्हाचं जर बाहेर गेलं ना तर माझे डोळे ना असे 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 मिचकतात आणि ते डोळ्यावर अंधारी पण येते माझ्या. तुला तर ना कुठलं पण काम सांगितलं ना तर लगेच तू बहाणा सांगतेस काय नाही काय तर. हा, तुम्ही नेहमी मलाच बोलत असता. ती काय माहितीये का, मी साधी भोळी आहे ना एकदम, त्याच्यामुळे तुम्ही नेहमी मला सुनवत असता. आणि ती थोरली सून तुमची लाडाची आहे ना, त्याच्यामुळे तिला काहीच बोलत जाऊ नका, तुम्ही नेहमी मलाच बोलत जावा. अगं नाही नाही, मला असं म्हणायचं नव्हतं ग. अगं ही सगळी कामं तर रोज मोठी सुनबाईच करते ना, म्हणून आज तुला सांगितलं. नाही, मला एक सांगा सासूबाई, आता मी शहरातून आले, एवढं माझं शिक्षण झालंय आणि मी साधी भोळी आहे, त्याच्यामुळे तुम्ही वाटेल ते मला बोलणार का? अगं पण ए सुमे, हो या मावशी, या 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 बसा. अगं मी तर इथं बसायलाच आले. छोटी सुनबाई, मावशीच्या पाया पड. पाया पडते. ते काय ना सासूबाई, ते शहरातले लोक असंच पाया पडत असतात. हो, ही धाकली सून आहे का तुझी? हा मावशी, अहो ही धाकली सूनबाई आहे माझी, अन्वी आहे तिचं नाव. हो, दिसाय हाय जरा देखणे, माझ्या एवढी तर नाही पण हाय बरी त्यातल्या त्यात. बरं मग काय चाललंय मावशी? आणि तुझी थोरली सून कुठे गेली? अहो ती थोरल्या सूनबाईच्या पोटात दुखत होतं ना, म्हणून ती तिच्या रूममध्ये गेली आराम करायला. सकाळी सकाळी चालू केलं होतं घरानं, माझ्या पोटात दुखतंय माझ्या पोटात दुखतंय चालू केलं होतं. पण मी पण चांगलाच दम दिला तिला. मी म्हणलं बाई, असं नांदायच्या घरी असं बोलून जमत नसतंय, घरातली सगळी कामं करावीच लागतात. ती तब्येत चांगली असू नाही तर नसू, पण घरातली सगळी कामं करावीच लागतात. म्हणल्यावर मग कसं तरी आपलं ते भाजी चपाती केली, धुणं भांडी केली, लादी केली आणि जाऊन झोपली तिच्या रूममध्ये. पण सुमे, अगं तुझी थोरली सून तर सारखी आजारीच असते बाई. हां, कधी डोकं दुखतंय, कधी पोट दुखतंय, कधी पाय दुखतंय, कधी हात दुखतंय, अगं काय ना काय तर चालूच असतंय सारखं तिचं. अगं नाटक आहे सगळं नाटक, काम न करण्याचा बहाणा आहे सगळा. हा, मी पण किती वेळ झालं सासू मामला तेच समजावत होते की जाऊबाई आहेत ना ते आजारी पडल्याचा बहाणा करतात, कारण काम चुकार आहेत ना त्या, त्यामुळं. हा हा, हे तुझी धाकली सून बरोबर बोलते सुमे. अगं ह्या सुनांची खोड मला चांगलीच माहिती आहे. अगं काम करायचं नसलं ना तर काय ना काय तरी बहाणा करणार. माझं डोकं दुखतंय, माझं पोट दुखतंय, माझे हात दुखतायत, माझे पाय दुखतायत, असं काय ना काहीतरी सांगणार, काम नसतंय करायचं म्हणून.
हा मला सगळं कळतंय सुमे. ही माझे केस काय उन्हानंच पांढरे झाले नाहीत, पण तुमचे केस तर काळे दिसतात मावशी. अगं ते डोक्याला ते काळ्या रंगाची मेहंदी लावली ग, त्याच्यामुळे काळे दिसालेत तुला. हा सासू मॉम, ती सगळं ना मेहंदीची कमाल आहे. हो ते रंग लावता. पण सुमे एवढा वेळ झाला मला येऊन, पण साधं कुणी मला चहा पाणी सुद्धा विचारलं नाही बघ. अरे मी तर तुम्हाला चहा पाणी विचारायचं विसरूनच गेले बघा मावशी. अन्वी जा बाई, जा जरा मावशीसाठी पाणी घेऊन ये जा. तुम्ही पाणी पित असता मावशी? अगं अन्वी हे काय विचारतेस तू? अगं पाणी तर प्यायचंच असतं ना. हा मी आणते ना सासू मॉम. किती येडपट आहे ग. लहान आहे हो मावशी, जरा एवढं काय कळत नाही तिला. सुमे तू तर लय साधी भोळी आहेस बाई, म्हणून तर तुझ्या सुना तुझा फायदा उचलते. आता काय करायचं मावशी, अहो मी पहिल्यापासूनच लय साधी भोळी आहे हो. हे घ्या पाणी आणलं. हा घ्या मावशी घ्या पाणी प्या. हो हा मी तर खूप थकले बाई. सुमे घंटी वाजली, कोण तर आलंय वाटतं. कोण आलं असेल बाई? अन्वी जा बाई बघून ये जा कोण आलंय ते. हा सासू मॉम तुम्ही मात्र बाई मलाच सांगत जावं प्रत्येक काम. आत्ताच मी किचनमध्ये जाऊन पाण्याचा ग्लास भरून इथं घेऊन आले. किती मोठं काम केलं मी. आणि आता मी थकले बाई, आता मी काय त्याचा दरवाजा उघडायला जाणार नाही. आणि असं पण मी शहरातून आले, एवढी मी साधी भोळी आहे म्हणजे याचा अर्थ असा नाही की सगळी कामं मीच केले पाहिजे. मग का आता मी जाऊ? ए बाई तू कशाला जाती, बस तू उघड. म्हणजे त्या थोरल्या सुनाला बोलव ना, ती उघडन दरवाजा. घरामध्ये दोन दोन सुना असताना सुद्धा सासून दरवाजा उघडायचा म्हणल्यावर मग हे दोन सुना असून काय फायदा आहे घरामध्ये? थोरली सुनबाई, ए थोरली सुनबाई, अगं जा दारावर कोण आलंय बघ. तुम्ही खरं बोलला मावशी. अहो तुम्हाला कळतंय बाई सुनाला कसं वागवायचं, मला कळतच नाही बाई. अगं सुमे, अगं सुनांवर असा थोडा धाक असलाच पाहिजे आपला, नाहीतर उद्या जाऊन ना असं आपल्याला बोटावर नाचवायला चालू करते त्यांनी. सासूबाई बाहेर माझे बाबा आलेत. ए बाई अगं पोरीच्या पोटात दुखायला लागलं इकडं आणि बाप लगे धावत पळत आला. हा पण मी म्हणते बापापर्यंत खबर पोचलीच कशी काय? हा बघा तर.
पण तसं काही नाही अगं सुमे, जेव्हापासून हे मोबाईल आलाय ना तेव्हापासून ह्या सुना सगळ्या बिघडल्यातच बघ. सगळं घरातलं काम धंदा तसाच ठेवायचा आणि त्या फोनला घेऊन बसायचं. हां, छोटू गोष्ट घरातली बारीक बारीक गोष्टी सगळ्या असं बाहेरात फोन करून सांगायचं. मम्मी मी आज बकेट भरून कपडे धुतले बघ. कधी मम्मी मी आज दहा भाकरी टाकले बघ. अगं बारीक बारीक गोष्टी असं माहेरात फोन करून सांगायचं. या पोरींना सवयच लागली आहे ग. खरं बोलताय तुम्ही मावशी. अहो आजकाल ह्या फोनमुळं ना लय बायका बिघडले. अहो माझे बाबा इथं शहरामध्ये काहीतरी कामानिमित्त आलेत आणि आता आल्यासारखं मला भेटून जावं म्हणून ते इथं आलेत, नाहीतर माझे बाबा सहसा गावातून बाहेर जात नाही. हा तर मग आता तुला भेटायला आलेत ना, मग जा भेट जा ना, इथं कशाला उभा आहेस? हा मग आता आलेत तर जा जा त्यांना जरा चहा पाणी दे जा काहीतरी. हो सासूबाई, ते माझे बाबा पहिल्यांदा आपल्या घरी आलेत ना, मग मी थोडा वेळ त्यांच्याशी बोलत बसते. तोपर्यंत अन्वी तू चहा पाण्याचं बघशील का? काय मी चहा बनवू? मी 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 चहा बनवू? हां हा तर आता तुझा बाबा आलाय म्हणल्यावर तूच बनव जा ना चहा. त्या बिचारे दाखलीनं का बरं बनवायचा चहा? हा हा बरोबर आहे बरोबर आहे. हा तेच तर, ती बिचारी धाकली सुनबाई किती वेळ झालं बसली आहे तिने एका जागेवर. हा बसून बसून तर थकवा येतेच ना माणसाला. हा थकली आहे बिचारी आणि तिला अजून काम सांगायला लागलीस. हा मग तर हा, आणि आता तिचं डोकं दुखायला पण चालू झालं असेल. हाय ना सुनबाई, डोकं दुखायला लागलं ना तुझं? हा आई डोकं खूप दुखतंय हो माझं, असं ठणक मारते डोक्यामध्ये खूप दुख. हा मला माहितीच आहे, आता तुझं डोकं दुखायला चालू झालं असेल, तुझं डोकं लय दुखत असेल बघ आता. आई बाई डोकं एवढं दुखतंय ना की असं डोळ्यावरती अंधारी येते माझ्या या डोक्यामुळं. हा बघ तर किती डोकं दुखायला लागले तिचं. आता एवढं डोकं दुखताना कसा चहा बनवल ती बिचारी, काय करल, कसा चहा बनवल. हा सासू मॉम, आता एवढ्या वेळ नाही इकडं दुखत होतं, हे एका साईडला दुखत होतं, आता आता इकडं पण दुखायला लागलंय. आता काय करू मी, लय डोकं दुखायला लागले बाई. हा बाई डोकं दुखायचा त्रासच असतंय बघ, कधी इकडं दुखतंय कधी इकडं दुखतंय, लय बेकार ग डोकं दुखायचं. आणि तुला माहिती आहे का, धाकल्या सुनबाईनं किचनमध्ये जाऊन माझ्यासाठी ग्लास भरून पाणी आणलं. मग किती मोठं काम केलं बघ तिनं. हा किती मोठं काम केलं, म्हणून तर थकली ना बिचारी. हा बस बस सुनबाई आराम कर जरा, आराम कर, तू लय थकलीस बाई, दिवसभर एवढं काम करत जाऊ नको सुनबाई, तू जरा आराम करत जा. आता मी शहरात राहिलेली आहे, एवढी साधी भोळी आहे, म्हणजे याचा अर्थ असा नाही की एवढं डोकं दुखत असताना मी चहा नाश्ता बनवेल. हा बरोबर आहे. बघ तर सुमे, अगं किती नाजूक आहे तुझी ही सुनबाई. अगं काय खात पीत नाहीस का ग तू? हा मग मावशी, अहो बिचारीनं काय खाल्लं पण नाही सकाळपासून, नुसती पाण्यावर आहे हो दिवसभर. हा.
बघ बघ अगं सुनबाई जरा पोटाला खात जा ग सुनबाई. बघ ही, सकाळ सकाळी उठून भाकर चुरून खाते तर बघ तिची तब्येत कशी आहे आणि तुझी तब्येत बघ कशी झाली आहे. हा जरा काळजी घेत जा स्वतःची. अगं सुमे, मी तर म्हणते अगं धाकल्या सुनासाठी जरा ती खोबऱ्याचे लाडू बिडू तर बनव ग. हा काय तब्येत तिची खराब झाली बघ, किती असं सुकून काटा झाली आहे नुसता. तर आता ह्या थुरलीचा बाबा आलाय तर हिचं हिने चहा नाश्ता बनवायचा ना आपल्या आपल्या बाबासाठी. हा त्या धाकलीनं काय पण बनवायचा बिचारीनं. हा तिचा काय संबंध आहे चहा बनवायचा? आपल्या आपल्या गणगोताची काळजी आपलं आपण घ्यायचं असते. हा सुमे, अगं जेव्हा आपला बाप भाऊ आपल्याला भेटायला यायचा तेव्हा आपलं आपणच चहा पाणी करत होतो की ग. हा आपल्याला बोलायला तर टाइम भेटायचा का त्यांच्यासोबत? हा बाई, आपला बाप भाऊ आला तर आपणच सगळं चहा पाणी करत होतो, कुठं टाइम भेटायचा आपल्याला बोलत बसायला? अगं आता जा, तुझं तू बघ, तुझ्या बाबाला चहा पाणी द्यायचं. बघितलं सुमे, किती झटक्याने गेली बघ तुझी सून निघून. हा अगं तुझ्या थोरल्या सुनामध्ये ना लयच गरमन लय घमंडपणा आहे ग. हा हा मावशी, माझ्या बारक्या सुनाची काय सर येईल होईल. माझी बारकी सून म्हणजे हिरा आहे हिरा. हा हो सासू मग, पण माझी मम्मी पण मला हिराच म्हणते. सासूबाई, माझे बाबा जास्त वेळ थांबले नाहीत, ते निघून गेले. त्यांनीही आपल्यासाठी फळं आणली होती. फळं आणले काय एवढं नवल आणलंय ग? फळं कोण खाते तुम्ही आजकाल? हा कोण खाते असलं फळं? अगं लेकीच्या घरी जाताना असं मिठाईचा बॉक्स ही काहीतरी घेऊन जायचं असतंय, काहीतरी असं भारी मिठाई एखादी घेऊन जायची असते. हे फळं बिळं असलं कोण खातंय ग? माझ्या माहेरातून तर ना असे मोठे मोठे मिठाईचे बॉक्स पाठवतात, आहे की नाही सासूबाई? बरं चहा बनवलीस का तुझ्या बाबासाठी? मग एक कप मावशीसाठी पण बनवायची होतीस. माझे बाबा जास्ती वेळ थांबले नाहीत, त्यांना कामामुळे उशीर होत होता म्हणून ते लवकरच निघून गेले. त्याने चहा पण पिला नाही. हा तर मग आता लेकीच्या घरात पाणी नाही पिलं तर काय झालं त्यात? हा सुमे, अगं पहिलेचे जुने लोक तर लेकीच्या घरामध्ये पाणी सुद्धा पित नव्हती ना, मग त्यात काय झालं एवढं? ए सुमे, अगं पुन्हा घंटी वाजली. ई. थोरली सुनबाई, बघ जरा दारावर कोण आलंय. अन्वी, तुझा भाऊ आलाय. काय माझा भाऊ आलाय? मी भेटून येते सासू माम. हा अगं सुमे, अगं छोट्या सुनबाईचा भाऊ आलाय. हो भाऊ आलाय, जा बाई जा जा भेटून ये जा जा. हा पण मी काय म्हणत तुझ्या सासू माम की मी जर जाऊन माझ्या भावासोबत बोलत बसते तोपर्यंत जाऊ बाई, तुम्ही जरा चहा नाश्त्याचं बघा तेवढं.
हा तू जा जा. अगं थोरली सुनबाई चहा करल. काय मावशी, करल ना थोरली सुनबाई चहा? अगं हा करल ना थोरली सुनबाई चहा, का नाही करणार? हा करल सुनबाई. अगं जावा जावाना असं मिळून मिसळून एकजुटीनं राहावं लागतंय. एकमेकीचा भाऊ आला, एकमेकीचा बाप आला तर असं पाहुणचार करावं लागतंय जावा जावाने मिळून. आणि आता एका कुटुंबात राहायचं म्हणल्यावर असं मिळून मिसळूनच राहावं लागतंय बाई. हा हा बाई, अगं जावा जावा मिळून मिसळून राहावं लागतंय, एकजुटीनं राहावं लागतंय. आता तिचा भाऊ आलाय म्हणल्यावर तू तर थोरली आहेस, म्हणजे तुला करावं लागतंय सगळा पाहुणचार. जा बाई जा जा छोटी सुनबाई, तू जा जा तुझ्या भावाला बोलत बस जा. थोरली सुनबाई घेऊन येईल चहा पाणी काहीतरी. आणि मी ते काय माहितीये का, मी चहा केला असता ग, पण मला चक्कर येते, त्यामुळं मी नाही करू शकत. सासू मॉम, आता माझा भाऊ आलाय आणि जाऊबाई बोलतात की मी चहा नाश्ता नाही बनवणार, असं थोडीच असतं. हा आता सकाळी तर तुझं पोट दुखत होतं आणि आता तुला चक्कर येते का? बघ बाई, जावा जावाने मिळून मिसळूनच राहावं लागतंय. हम्म तुम्ही जे बोलताय ते खरं आहे सासूबाई, मिळून मिसळूनच राहावं लागतं. पण काय काही लोकांना ना त्यांच्या भाषेतच उत्तर द्यावं लागतं, तरच त्यांना कळतं. अच्छा सासूबाई, आज जरा मला जास्तीच चक्कर येते हो, त्यामुळं मी काय चहा बनवू शकत नाही बघा. मावशी बघा तर कशी बोलते, काय मावशी मावशी करते? हा बरोबर बोलते ती. अगं जेव्हा थोरल्या सुनबाईचा बाप आला होता तेव्हा बारक्या सुनबाईचं डोकं दुखलं. हा मग आता बारक्या सुनबाईचा भाऊ आल्यावर थोरल्या सुनबाईला चक्कर येणारच ना. मावशी ए बाई सुमे, अगं तू तर दोन्ही बाजूने बोलतेस. हा ही चुकीचं आहे बाई. मी बघ, मी कधी असं बोलत नसते. मी जे खरं आहे ते खरं, एकाच बाजूने बोलत असते. जी जी खरी बाजू आहे त्याच बाजूने मी बोलत असते, असं मी दोन्ही बाजूने बोलत नसते. सुमे अगं कधी पण खऱ्याची बाजू घ्यायची असते, असं दोन्ही बाजूने बोलायचं नसते बाई. मी मी जाते बाई घरी, मला लय उशीर झालाय, मी जाते. आणि थोडी फळं पण पाठवून दे कुणाजवळ तर. मला तर वाटतं की मी अजून थोडा वेळ जरी तो उभी राहिले ना तर नक्की मी चक्कर येऊन पडेल, त्यामुळे मी जाते. मग सासू मग आता चहा नाश्ता कोण बनवणार? काय सासूबाई सासूबाई करतेस? हा मी नाही बनवत चहा वगैरे, तू जा बनव जातोस तो, तुझ्याच कर्माचे फळ आहे. तू जर तिच्या बाबाला जर चहा बनवून दिली असतीस तर तिने पण तुझ्या भावाला चहा बनवून दिली असती ना. भोग आता तुझ्या तुझ्या कर्माचे फळ तू, मी काय करू त्यात?